धक्कादायक बातमी, लग्नाच्या दिवशीच नवरदेवाची हत्या करण्यात आली आहे. नवरीच्या प्रियकरानंच हत्या केल्याचं उघड झालंय. दगडानं ठेचून मृतदेह विहिरीत टाकलाय. अमरावतीच्या कवठाळमधील ही धक्कादायक घटना. तर आरोपी दयारामचे धरयू यांच्याशी लग्न जमलेल्या मुलीशी प्रेमसंबंध होते. तर सुडानं पेटलेल्या दयारामनं लग्नासाठी फटाके आणण्याच्या बहाण्यानं धरयूला दुचाकीवर बसून त्याची निर्घृणपणे हत्या करून विहिरीत टाकलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, लग्नाच्या दिवशीच नवरदेवाची हत्या करण्यात आली आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, अत्यंत खळबळजनक ही घटना आहे. अमरावतीच्या शिरखेड पोलीस स्टेशन मधली ही घटना. एकंदरीत जर बघितलं तर या नववधूचं लग्न होणार होतं आणि त्या दिवशी लग्नाच्या दिवशीच या प्रियकरांनी जे आहे तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा जो आहे खून केला आहे आणि दगडाने ठेचून मृतदेहात जे आहे तो विहिरीत टाकला आहे. एकंदरीत पोलिसांनी यामध्ये आरोपीला अटक देखील केलेला आहे. आरोपी दयाराम ला अटक केली आहे आणि यामध्ये जर बघितलं तर प्रेयसी देखील जे नववधू जी आहे तिचा देखील हात असू शकतो असा पोलिसांचा संशय आणि त्या पद्धतीने पोलीस जे आहे आणखी तपास यामध्ये करतायत. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.